नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आता नंदिनी एक डायरी घेऊन काहीतरी लिखाणकाम करत असते. ते आनंद निवासाच विचार करत असते. तेवढ्यात काव्या तिच्यासाठी नाश्ता घेऊन येते आणि म्हणते, नंदिनी ताई तू काय करते, आजकाल तुझं तुझ्याकडे लक्षच नाही. नंदिनी म्हणते, अगं मग मी काय करू सांग ना, या आनंद निवासच्या जो काही प्रश्न उभा राहिला ना त्यामुळे मला काय करावं आणि काय नाही सुचत नाही. तर काव्या म्हणते, हे बघ, पण तू असं तब्येतीकडे दुर्लक्ष केलं तर त्याचा काय परिणाम होणार आहे माहिती का? तुझ्याच तब्येतीला ते चांगलं नाही आहे गं ताई. आणि आज सकाळी मी बघितलं ना, सर्वांच्या नाश्त्याची तू काळजी घेते, पण स्वतःच्या नाश्त्याचं काय गं, स्वतःकडे तू अजिबात लक्ष देत नाही. तर अगं नंदिनी म्हणते, तुला काव्या माहिती का काय झालं आहे? तर ती म्हणते, काय झालं आहे? तर नंदिनी म्हणते, त्या भास्करने ना 15 दिवसाची मुदत रद्द करून आता 7च दिवसाची मुदत दिली आहे. तर काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्या म्हणते, पण असं कसं झालं, त्या भास्करने असं कसं केलं? तर लगेच नंदिनी म्हणते, अगं त्या दिवशी जीवा त्याला भेटायला कॅफेमध्ये गेले होते आणि दोघांमध्ये खूप तिथं भांडणं झाले आणि त्या रागाच्या भरामध्ये त्यांनी 15 दिवसाची मुदत बंद करून आता 7 दिवसाची दिली आहे. हे ऐकल्यावरती काव्याला खूप राग येतो. ती म्हणते, हा जीवा ना, हा जीवा पहिल्यापासूनच असा आहे. नंदिनी म्हणते, काय? तर काव्या म्हणते, अगं काही नाही गं, लग्न झाल्यापासून मी बघते ना म्हणून असं म्हटले मी. तर नंदिनी म्हणते, ठीक आहे. तर मग नंदिनी म्हणते, आता काय करावं काय नाही ना मला सुचत नाही. मी 2-3 बँकिंगमध्ये फोनही केला लोनसाठी, पण एवढ्या कमी दिवसामध्ये कुठंही लोन होणार नाही आहे आणि माझ्याकडे आता एवढी अमाऊंटही शिल्लक नाही आहे की मी काहीतरी करू शकते. तर काव्या म्हणते, हे बघ, आपल्याकडे एक मार्ग आहे. नंदिनी म्हणते, कोणता? तर काव्या म्हणते, आपण बाबांकडून नक्कीच पैसे उसने घेऊ शकतो ना, आपण बाबांकडून पैसे घेऊया आणि वेळ आल्यावर त्यांचे त्यांना परत देऊया. तर नंदिनी म्हणते, नाही गं काव्या, आता आपलं लग्न झालं आहे. तर काव्या म्हणते, माझ्याकडं पण आहे की थोडेसे पैसे. तर नंदिनी म्हणते, नको आहे, मला बाबांची आता मदत नको आहे, कारण लग्न झाल्यानंतर बाबांकडून मदत घेणं हे अजिबात योग्य नाही आहे. तर काव्या म्हणते, मग आता काय करायचं, तू विक्रम काकांशी बोलत नाही, तुला असं वाटतं विक्रम काकांशी बोललं तर विक्रम काका जीवाला बोलतील, मग करायचं तरी काय नंदिनी ताई, तू सांग बरं, काही झालं ना तर आनंद निवास आपल्याला वाचवलाच पाहिजे ना, मग त्यासाठी काहीतरी तर केलं पाहिजे. नंदिनी म्हणते, हो गं, काहीतरी करायचं तर आहे, पण बघूया. नंदिनी म्हणते, पण काव्या तू टेन्शन घेऊ नको गं, तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. तर काव्या म्हणते, घरामध्ये जर एवढं काही चालू असेल तर माझं लक्ष माझ्या अभ्यासात कसं लागेल बरं? आणि काव्या नंदिनीचा हात हातात घेते आणि म्हणते, नको काळजी करू ताई, सगळं काही व्यवस्थित आहे होणार आहे, फक्त तू देवावरती विश्वास ठेव, देव आपल्याला कधीही निराश करणार नाही. तुझा जीव आहे ना आनंद निवास, तो तुला परत मिळणार आहे, एवढं लक्षात ठेव. आतापर्यंत तू आनंद निवाससाठी किती काय काय केलं आहे ना हे आम्ही बघितलं की आमच्या डोळ्याने, मग तुझं ते दुसरं घर तुझ्यापासून असं कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. तर आता नंदिनी काव्याच्या गळ्यात पडते आणि रडत असते. तर इकडे आता मालिनीची जी मैत्रीण आहे ना तिच्या कॅफेमधला सीन दाखवलेला असतो. तर तिथे तिला एक ऑर्डर येते आणि ती विचारते काय पाहिजे, तर ते त्यांना त्या मालिनीच्या मैत्रिणीला ऑर्डर देतात कॉफीची. आणि ऑर्डर दिल्यानंतर त्या टेबलकडे तिचं लक्ष जातं, त्यावरती जे आणि के कोरलेला असतो. तर तिला मग ते आठवतं की काव्या आणि जीवा इथेच बसून कॉफी घ्यायचे, म्हणजेच अगं मालिनीची ती सून तिच्या गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडला इथेच बसून तासन तास गप्पा मारायचे. पण मालिनीला हे सर्व कसं पटवून देऊ मी, तिला तर या गोष्टींवरती विश्वासच बसत नाही. ती म्हणते पण काही झालं ना मला ही गोष्ट त्यांना सांगावंच लागेल. त्यानंतर ती काय करते, ज्या बाकीचे जे काही ऑर्डर्स असतात ते ऑर्डर्स तिथे देत असते आणि अचानक तिचं लक्ष पाठीमागे जातं. तर पाठीमागे बघते तर काय, तिथे जीवा येऊन बसलेला असतो आणि ती जीवाकडे बघतच राहते. आणि मग तिच्या लक्षात येते का हाच तो काव्याचा बॉयफ्रेंड आहे. आणि ती लगेच जीवाचा फोटो काढते आणि मालिनीला पाठवते. मालिनी तो फोटो बघणार तेवढ्यात तिथे विक्रम येतो आणि विक्रमने तिला गजरा आणलेला असतो आणि तो गजरा तिला तो लावतो. तेवढ्यात तिच्याकडून तो फोटो बघण्यात राहूनच जातो. तर पुढील भागामध्ये नक्की मालिनीला सत्य कळेल. काही जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.